अकरा तीन दोन हजार पंचवीसचे बाजारभाव मग गवार पन्नास ते ऐंशी रुपये भेंडी पंचवीस ते पन्नास टोमॅटो आठ ते पंधरा रुपये वटाणा वीस ते तीस रुपये घेवडा वीस ते चाळीस रुपये दोडका वीस ते पस्तीस रुपये मिरची चाळीस ते साठ रुपये भोपळा सात ते चौदा रुपये काकडी आठ ते पंधरा रुपये हिरवी काकडी आठ ते चौदा रुपये फापडा पंचवीस ते पस्तीस रुपये कारले पंधरा ते पंचवीस रुपये डांगर चार ते आठ रुपये फ्लावर आठ ते चौदा रुपये कोबी तीन ते सहा रुपये वांगी पंधरा ते तीस रुपये ढोबळी पंधरा ते तीस रुपये तोंडली पंधरा ते पंचवीस रुपये शेवगा वीस ते चाळीस रुपये चवळी पंधरा ते पंचवीस रुपये घोसाळी दहा ते वीस रुपये कोथिंबीर पाच ते दहा रुपये जोडी मेथी पाच ते आठ रुपये जोडी शेपू चार ते सहा रुपये जोडी पुदिना दोन ते पाच रुपये जोडी बीन्स वीस ते पंचेचाळीस रुपये भुईमुख शेंग पंचवीस ते पन्नास रुपये गाजर दहा ते सोळा रुपये बीट पाच ते दहा रुपये डेमचे दहा ते वीस रुपये आले पंधरा ते तीस रुपये भरीत वांगे दहा ते वीस रुपये जळगाव वांगे दहा ते वीस रुपये पालक तीन ते सहा रुपये जोडी कांदापात चार ते आठ रुपये जोडी कॉर्न आठ ते चौदा रुपये कलिंगड पाच ते बारा रुपये खरबूज दहा ते पंचवीस रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब करा तसेच हे लिंक इतर शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा